आपली ही राणी पिल्ले देण्यासाठी तळमळ करायला लागली. तर कोमलला जाणवलं ते. आता पिल्लू आता बाहेर आलं तर जर पिशवीतून नाही काढणं झालं तर ते पिल्लू तिथं गुदमरून मरतं आहे किंवा ते नाळं जास्त तुटले गेले तरी मरतं आहे. मग त्याला थोडीफार होईना मदत करावं लागते. आता गावरान कुत्र्याला शक्यतो जास्त पिल्ले न जगायचं कारणच ते आहे की त्यांना मदत भेटत नाही. आता हिला जवळच मदत असल्यामुळं ह्यांना काही त्रास नाही. पिल्लू पुन्हा साईडला घ्यायचं तिच्या आईने व्यवस्थित पुसल्यानंतर पुन्हा त्या पिल्ल्याला व्यवस्थित श्वास श्वास असं यावा अशा ठिकाणी ठेवून पुन्हा त्याला दोरा नाळीला बांधून घ्यायचा, कारण की त्याचा त्याचा पण जास्त रक्तस्राव होऊ नये. हे आता माणसाला बी ते डॉक्टर करतात, तेच आपण फॉलो करायचं किंवा आपल्या माणसाला काय लागतं ते जनावराला लागत असेल म्हणून. मग छान असं पुन्हा त्याचा ते दोरा कट करून घ्यायचा आणि दोरा जर राहिला तर पुन्हा तिथं वडावडीमध्ये एखाद्या ती नाळा जास्त तुटू शकते. पुन्हा छान असं पुन्हा पुसून घ्यायचं. तिच्या मायनं तर पुसलेला आहे पण त्याची माय पुन्हा अजून पिल द्यायची असते, त्यामुळे तळमळ करते. आता सरासरी राणीला पिल्ले नऊ झाले तर कमी जास्त नाही. आता नऊ पिल्ले हँडल करणं लय अवघड असतं. जोपर्यंत पिल्ले पूर्ण होत नाहीत तोपर्यंत पिल्ले थोडेसे साईडला ठेवून द्यायचे, जेणेकरून एकूण एकाला तुडवून ते पिल्ले काही मरणार नाहीत किंवा त्यांना हानी होणार नाही. आता एकदम टकाटक नऊला नऊ पिल्ले आहेत, एकदम आता भारी दिसायला लागले. तर चला, काहीतरी कोमलचं वेगळं आहे, धाडसी पण आहे आणि मायाळू पण आहे. ओके, धन्यवाद.